नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. माझे नाव मंगेश शांताराम खर्डे, राहणार ब्राह्मणवाडा, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.
हा, तर दादा आज आपण आपल्या या बटाट्याच्या प्लॉटमध्ये आलोय, बरोबर?
हा, बरोबर.
तर दादा मला एक सांगा, बटाट्याची व्हरायटी कोणती आहे दादा?
हे पोखराज.
पोखराज व्हरायटी, बरोबर.
हं.
तर साधारणतः हा किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे दादा?
हा आत्ता एक सव्वा महिन्याचा प्लॉट झालेला आहे.
हा, म्हणजे सव्वा महिन्याचा प्लॉट आता कंप्लीट झालेला आहे बटाट्याचा, बरोबर?
हा, बरोबर.
तर बटाटा या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खते आहेत त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन, पीडीएम पोटॅश, प्रोम आणि कृषी मॅक्स हे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खताचा तुम्ही भर लावतरी वापर केलेला आहे, बरोबर?
हा, बरोबर. हा, बरोबर.
तर मला सांगा, ज्या पिरियडला तुम्ही आपली हा लागवडीच्या पिरियडला वापरले, बरोबर?
बरं, नाही, लागवडीच्याच वेळेस वापर.
तर ज्या पिरियडला आपली ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खत तुम्ही लागवडीच्या पिरियडला वापरली तर तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले?
अं, एक फ्रेश पत्ती, रुंद पान आणि फुटवा वगैरे, हिर ग्रीनरी.
हां हां, फ्रेश पत्ती, रुंद पानं, हा बरोबर, म्हणजे भरपूर प्रमाणात फुटवा, झाडाची ग्रेनरी वगैरे वाढली, बरोबर?
हा, बरोबर.
तर मग आता जर प्रत्यक्ष जर पाहिलं ना तर आहे ना सव्वा महिन्याच्या मानाने ना एकदम झाडाला जबरदस्त फुटवा निघलेला आहे, बरोबर? आणि काळोखी, आणि हा एक तर डोंगराळ भागातला प्लॉट आहे, इकडे पावसाचं प्रमाण पण भरपूर आहे, सारखा पाऊस चालू आहे.
खूप.
आता आपण हे तुमचे व्हिडिओ करायला तर सारखा पाऊस चालू आहे आता सध्याला पण, बरोबर?
बरोबर.
हे बघा ना, प्रत्यक्ष जर पाहिलं ना एकदम पाऊस आणि वारं, पण एवढ्या कंडिशनमध्ये सुद्धा आहे ना एकदम प्लॉट वेल कंडिशनला आहे, बरोबर? म्हणजे करप्याचा अटॅक म्हणा किंवा रोगाचा अटॅक म्हणा कुठंच दिसत नाही.
बरोबर.
तुमच्या आसपासच्या या पट्ट्यामध्ये बाकीच्या प्लॉटची काय परिस्थिती आहे?
नाही नाही, त्यांच्या प्लॉटपेक्षा आपला एक नंबर प्लॉट सध्या.
हा, म्हणजे तुम्ही काय केलं, सगळं जैविक खत खतं खाली भरलेली आहेत, बरोबर?
बरोबर.
झाड त्याच्यामुळे काय झालं, रोगाला जादा बळी पडलेलं नाही किंवा किडीचा अटॅक झाडावरती कुठंच दिसत नाही, बरोबर?
नाही.
तर मला एक सांगा, जे आपली ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खत आहे तू तुम्ही ती वापरून समाधानी आहात?
हा, समाधान.
हा, इतर शेतकऱ्यांना तुमचा या खतांबद्दल काय सल्ला असेल?
का रासायनिक खतांचा वापर कमी करून तुम्ही जैविक खतांचा वापर करावा.
हां हा बरोबर आहे, कारण काळाची गरज आहे. ज्यावेळेस तुम्ही ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं जमिनीत वापरता त्याच्यानंतर तुमची माती भुसभुशीत होणं, जमिनीत ऑर्गॅनिक कार्बनचं प्रमाण वाढवणं, खत अपटेक होणं चांगल्या प्रकारे हे बदल त्यात जाणवतं, बरोबर?
हम्म.
आपली ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं वापरून तुम्ही समाधानी आहात?
समाधान.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.